नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. विद्यार्थ्यांनी सेट नेट परीक्षा उत्तीर्ण व्हायचे असेल तर सात नियमांचे पालन करणे बंधनकारक, धानय्या कौटगीमठ यांचे कराड येथे प्रतिपादन. सातारा जिल्ह्यातील कराड येथील रयत शिक्षण संस्थेच्या सद्गुरू गाडगे महाराज कॉलेजमध्ये सेट नेट परीक्षा कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेचे उद्घाटन अक्कलकोट येथील शिक्षक तथा स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक धानय्या कौटगीमठ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी चारशे अकरा विद्यार्थी या सेट नेट परीक्षा कार्यशाळेत सहभागी झाले होते. या कार्यक्रमास कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर मोहन राजमाने, कार्यशाळेचे समन्वयक डॉक्टर रामचंद्र वनभटे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक धानय्या कौटगीमठ म्हणाले, विद्यार्थ्यांनी सेटनेट परीक्षा उत्तीर्ण व्हायचे असेल तर सात नियम पालन करणे बंधनकारक आहे. पहिले, ध्येय निश्चित करा. दुसरे, परीक्षेचे स्वरूप समजून घ्या. तिसरे, अभ्यासक्रम लिहा आणि समजून घ्या. चौथे, पाठीमागील प्रश्नपत्रिका सोडवा व विश्लेषण करा. पाचवे, कमीत कमी पुस्तक वाचन करा. सहावे, स्वतःचे नोट्स काढा. सातवे, वेळेचे अचूक नियोजन करा, तरच यश मिळते, असे अनमोल मार्गदर्शन धानय्या कौटगीमठ यांनी केले. यावेळी एक्केचाळीस सेट परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान धानय्या कौटगीमठ यांच्या हस्ते करण्यात आला. सद्गुरू गाडगे महाराज कॉलेजकडून धानय्या कौटगीमठ यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास धानय्या कौटगीमठ यांच्या पत्नी संगीता कौटगीमठ, मुलगा समर्थ, मुलगी शांतलक्ष्मी, वडील गुरुलिंगय्या कौटगीमठ आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर कोमल कुंदप यांनी केले. सदरची कार्यशाळा यशस्वी होण्यासाठी मंगरुळे प्रशालेचे मुख्याध्यापक नंदाजी कदम यांनी सहकार्य केले. या कार्यक्रमास प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.